काय नाव आपलं?
अरुण तुकाराम अत्तरदे.
अत्तरदे. आणि आपलं नाव?
मी किशोर माधव भोळे.
छिद्र पाडताना पाईपामध्ये पाणी पाहिजे का?
तर ही जी प्रिकॉशन आहे, ही जी काळजी आहे, ही प्रत्येक त्या शेतकऱ्याने करावी की जो पाईपाला छिद्र पाडणार आहे.
बरं, माझी 750 मोटर आहे आणि हे येतं 260 फूट. 260 फुटामध्ये जवळजवळ 34 कॉक बसता माझे. ते कमी चालतील का नाही सर?
ते शेतकरी बंधू व्हिडिओ घेऊन येता इथे आणि आपल्याला दाखवतात, मग तिच्यावर काय जी त्यांच्या मनात शंका आहे त्याचं उत्तर मिळवतात. तर चांगला प्रयोग आहे, म्हणजे आम्ही योग्य मार्गावर जातोय.
हो ना, नाही नाही, अति योग्य आहे. मी आपली यूट्यूबचे बऱ्याच दिवसापासून पाहतोय. आमचे शेत पहिल्यापासून कोरडवाहू आहे. त्याची ठिबक सिंचनविषयी आपण यूट्यूबला वरीलच्या माध्यमातून एवढ्या साध्या आणि सोप्या भाषेत समजावून सांगता, त्यामुळे आम्हाला ठिबक सिंचन करण्याची प्रेरणा मिळाली.
समजून सांगता,
आमच्या इथे पण ठिबक करणाऱ्या कंपन्या भरपूर आहेत, हां, खूप
नीट आहे का सर ते?
पण ते
आहेत, पण ते कमर्शियल माइंडने मार्गदर्शन करतात. परंतु आपण शेतकऱ्यांच्या हिताचे काय आहे ते सांगता,
सांगतात. बढिया बढिया
हा अभ्यासपूर्ण मार्गदर्शन करता, त्यातील बारकावे सांगता. त्यामुळे भविष्यात ही आपल्या मार्गदर्शनाने केलेल्या सिंचन व्यवस्थेत समस्या निर्माण होणार नाहीत, याची काळजी घेता.
केलेलं आहे.
आपल्या अशा निस्वार्थ मार्गदर्शनामुळे आम्ही आपल्या Heera इंडस्ट्रीजकडून ठिबक सिंचन बसवणार आहोत. तरी त्यासाठी योग्य मार्गदर्शन करावे व भविष्यातही काही अडचण आल्यास आपले सहकार्य असावे.
नाही, नक्की नक्की नक्की. धन्यवाद.
हा.
तुम्ही जी सबलाईन आम्ही नवीन बनवली आहे की ज्याला छिद्र पाडून टेकअप, हा त्याच्याबद्दल बोलताय.
ओपन पाणी पाहिजे. हां, छिद्र पाडतात. हा, त्याच्याबद्दल मला अशी लाईन पाहिजे आणि मला ते गंगाफळ लावायचे आहे.
हा काय प्रश्न आहे सांगा. हा, गंगाफळ लावायचं आहे,
मला ते 8-8 फुटावर पाहिजे मला. नळ.
बरोबर. तर तुम्हाला drip नाही करायची आहे.
हां, drip नाही करायचं.
तुम्ही जे जमिनीवरनं पाणी वाहून न्यायची पद्धत आहे तिच्यानेच पाणी देणार आहे.
पाणी लावून द्यायचं. हां, सर येणे पाणी.
फक्त तुम्ही काय करसाल की हा पाईप लावून देसाल, त्याला पाहिजे तिथे छिद्र पाडसान, तिच्यात टेकअप कॉक आपला जो आहे तो लावसाल, जेवढं गरज आहे तेवढं उघडसाल.
हां हां हां, 8-8 फुटावर. हां, 20 20 mmच्या.
तर बढिया आहे, चालतं ना.
हां
ती टेक्नॉलॉजी ना त्याच्याकरताच बनवली होती की बऱ्याच लोकांचा नाईलाज होतो की बाबा आज पैसे नाही, बजेट नाही, किंवा नाहीच करायचं ठिबक.
हा. पैसे नाही, बरोबर.
बरीच गावं आता आपल्याकडचे, आता यांच्याच पुढे थोडंसं गेलं असोद्यावरनं तर चोरी चपाती जोरात आहे.
हो,
खूप खूपच आहे.
म्हणजे आज ठिबक टाकली की उद्या चोरी जाते.
ती पाहिजे.
मग हे लोक काय म्हणतात, बाबा आम्हाला ठिबक टाकायची नाही, जरी तिचा फायदा आहे, जरी ती चांगली आहे तरी नकोच, बरोबर.
चोरी
तर अशा कंडिशनमध्ये ती तंत्रज्ञान तुम्ही वापरू शकता.
हां
त्याला तुम्ही तो पाईप घेऊन जातो, अखंड येईल, त्याला तुम्ही प्रत्येक जिथे छिद्र पाडायचं आहे तिथे पाडा.
हो आता
फक्त छिद्र पाडताना काळजी काय घ्या की आधी एक छिद्र पाडा, तिच्यात ग्रोमेट टाका, टेकअप टाका, बरोबर कॉक लावा, चालू करून घ्या लागलं तर आधी चेक करा की ओके का,
हां,
हं.
आणि मग पुढचे छिद्र पाडा. तर ही जी प्रिकॉशन आहे, ही जी काळजी आहे, ही प्रत्येक त्या शेतकऱ्याने करावी की जो पाईपाला छिद्र पाडणार आहे.
हं.
की आधी एकदा आपलं जे अवजार आहे, जो ड्रिल आहे तो चेक करून घ्यायचा आणि मग छिद्र पाडायचे.
हं. चेक करून घ्या.
नाही तर बरेच शेतकरी काय करतात, पूर्ण छिद्र पाडून टाकतात आणि मापात चुकतात.
बरं, छिद्र पाडताना छिद्र पाडताना पाईपामध्ये पाणी पाहिजे का?
बरं बरं बरं.
काय गरज नाही.
काही गरज नाहीये, तो पाईप तितका कडक बनवलेला आहे की त्याला आरामशीर छिद्र पडतील, काही पाईपाची गरज पाहिजे
पड
अगदी सर ते त्या पैपावर उभारतात पायाच्यावर बघितले
हा, नाही ते नाही. नाही, पाणी पाहिजे का म्हणजे काही गरज नाही.
नाही, नाही काही गरज नाही,
किती तरी
फक्त
काही आरामात कसेही छिद्र पाडा, काही विषय नाही.
इकडे तिकडे दाबूल करून. <laughs>
तर मग मला नाही का, मी आता हे जे आहे ना, माझी पाईपलाईन आहे माझी, हे बोरिंग आहे, इथे वाल आहे आपलं, वाल काढलं, इकडे वाल काढला आहे आणि मला असं उतार आहे माझ्या शेताच्या आहे आणि इथून असं उतार आहे, तर मला तीन ठिकाणी ते पाईप टाकायचे आहे.
हां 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 बरं बरं, टाका ना, काहीच अडचण नाही. उतार एवढा एवढशा उताराने काही फरक नाही पडत.
हां
आता तुम्ही आमच्या इंजिनियरला जेव्हा भेटले असाल, आधी भेटले ना, ते तुम्हाला पूर्ण मापं वगैरे देतील.
हां हां हां
तुम्ही टाका. पाईप फिटिंग आपल्या जळगावला काही विशेष नाही आहे, आरामात भेटून
हां, नाही.
बरोबर.
जाईल. तुम्ही बिंदास टाका, काही विषय नाही येणार. फक्त टाकल्यावर तिचा व्हिडिओ पण द्या आम्हाला,
हा, बिलकुल बिलकुल, 100.
बिलकुल तिथे येईल.
बरं, मला 20 mm मध्ये पाहिजे.
तर तुम्ही टाकू शकतात. ती व्हिडिओ दाखवा एक मिनिट.
हा.
म्हणजे हे आपल्याकरता एक आश्चर्याची गोष्ट आहे की शेतकरी बंधू व्हिडिओ घेऊन
हा. नाही, नाही.
घेऊन येता.
येता इथे आणि आपल्याला दाखवतात, मग तिच्यावर काय जी त्यांच्या मनात शंका आहे त्याचं उत्तर मिळवतात.
<chuckles>
तर चांगला प्रयोग आहे, म्हणजे आम्ही योग्य मार्गावर जातोय.
हो ना. नाही नाही, अति योग्य आहे. फार शेतकऱ्याचं समाधान ही आता खास. आवाज वाढत नाही का?
हं.
आवाज
मग आज वाढेल ना? हे कमी झाला.
हा ठीक आहे ना.
आज वाढेल.
पाईपाला छिद्र पाडतात, त्याच ड्रिलने या पाईपाला छिद्र पडेल. म्हणजे आज आम्हाला पण बरं वाटतं की हा चला बाबा, की शेतकरी बंधू त्यांचा प्रश्न घेऊन आले,
हां. समाधान आहे तुम्हाला.
हा.
त्यांना या तंत्रज्ञानाबद्दल काही अडचण
व्हिडिओ पाहून.
आहे आहे.
होती आणि ज्यांना जळगाव येणं शक्य नाही त्यांच्याकरता आज इथे जवळपास 25 लोकांची टीम आहे.
आहे.
व तुम्ही फोन करा, सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आमचे इंजिनियर असतात.
अच्छा. मस्त.
तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा, तुमच्या मनात काही डाऊट आहे ते दूर करा. काही समजा असा नकाशा आहे त्यांना फोटो पाठवा, ते तिच्यावर काही तुम्हाला आखून पाहिजे ते आखून देतील, पाईपलाईनबद्दल माहिती, ठिबकबद्दल माहिती तुम्हाला रिवर्ट करतील.
हो. बरं बरं बरं.
बऱ्याच वेळा ते व्हिडिओ कॉलवर बोलतात की साहेबा व्हिडिओ कॉल करा, काय तुमचं शेत दाखवा कुठे, काही मनात प्रश्न असतो पाईप फिटिंगबद्दल त्याचे उत्तरं देतात, तर शेतकरी समाधानी होतो.
हं, हं, हं. बरं बरं.
बरं बरं, माझी 750 मोटर आहे आणि हे येतं 260 फूट. 260 फुटामध्ये जवळजवळ 34 कॉक बसता माझे, ते एका वेळी चालतील का ते सर?
हा, एकदम योग्य प्रश्न विचारला तुम्ही.
हां.
जसं ह्या दादांना मी बोललो की साहेबा तुमच्याकडे किती पाणी आहे आम्हाला माहिती नाही.
हां. पाणी, हां.
आता जर तुम्ही मला सांगितलं की एका मिनिटात तुमची मोटर किती पाणी देते तर मी याचं उत्तर देऊ शकेल, पण त्याचं उत्तर तुम्हालाही माहिती नाही की तुमची मोटर किती पाणी देते.
हां. हां. नाही माहिती नाही. हां, ते ते
नाही.
तर याच्यासाठी सावधानी काय करायची की आधी सर्व कॉक ओपन करायचे.
माहिती. हां.
बरोबर, तुम्ही फिटिंग केली, सर्व कॉक ओपन करा आधी.
हां.
तुमचा बायपास लावलेला आहे, बायपासबद्दल मी भरपूर व्हिडिओ सांगितलंय, तो पण कॉक ओपन करा आणि मोटर चालू करा.
हां. बाय.
बरोबर. आता तुम्ही बायपास कॉक तुमचा जो आहे तो हळूहळू बंद करा. बरोबर. मग तो बंद झाला की बघा की इकडे प्रेशर वाढतंय का जास्ती.
हां.
समजा जास्ती प्रेशर वाढतंय याचा अर्थ तुमच्याकडे पाणी जास्ती आहे, तुम्हाला पाणी बायपास करावं लागेल.
जास्त. करावं लागेल.
अर्धा बायपास बंद झाल्यावर इकडे सिस्टीम ओके करत चालते, म्हणजे अर्ध पाणी जास्ती आहे, मग ते अर्ध पाणी तुमच्या बोरिंगमध्ये किंवा तुमच्या विहिरीत तुम्ही परत टाकू शकता किंवा दुसरीकडे वापरायचंय तुम्ही वापरू शकता.
परत
समजा आता बायपास पूर्ण बंद झाला तरी इकडे प्रेशर भेटत नाहीये, याचा अर्थ काय की तुमच्याकडे एवढं पाणी नाहीये की जेवढं तुमच्या क्षेत्राला पुरेल.
पुरेल.
मग तुम्ही 3 कॉक लावले ना, मग तुम्हाला एक कॉक बंद करा. समजा 2 कॉक ओके चालतायत, म्हणजे तुमच्याकडे इतकं पाणी आहे की 2 क्षेत्राला पुरतंय, मग तुम्ही त्या 2 क्षेत्राला आधी पाणी द्या, मग एक क्षेत्र बंद करा आणि मग ते राहिलेलं जे तिसरं क्षेत्र आहे त्याला पाणी द्या. तर अशा पद्धतीने तुम्ही शेतकरी चेक करू शकतात की तुमच्या पाण्यावर किती क्षेत्र सिंचनाखाली एका वेळेस येऊ शकतं आणि मग त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या शेताचे टप्पे पाडा आणि काम करा.
येऊ शकतो.
साधारण किती तास पाणी द्यावं लागतं याला?
ते पण डिपेंड आहे तुमच्या पिकाची गरज, तुमच्या जमिनीची गुणवत्ता,
बर
जमिनीची गरज. हां.
तुमच्याकडे असलेली वाहती हवा आणि तिथे उपलब्ध असलेलं तापमान. तर हे तिच्यावर आहे.
बर बर बर.
बघ तुम्ही बघायचं की तुमच्या वापसा होते ना, तुमचं काम झालं मग ते बंद झालं, हे तुम्हीच ठरवायचं की तुमच्या जमिनीला तुमच्या पिकाला किती वेळ
हो हो. बर.
पिकानुसार असतं ते.
पाणी द्यायची गरज आहे. समजा यांना 4 तास लागताय, तुमची जमीन भारी आहे तर तुमचं 2 तासात होईल.
बर बर बर.
तर झाले डाऊट क्लिअर? ठीक आहे, बढिया, चालेल, धन्यवाद.